वातावरणात प्रत्येक जिल्ह्यात जातिनिहाय जनगणना परिषद घेण्याचा निर्णय भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हणजेच भाकप राज्यात जातीय ध्रुवीकरणाच्या वातावरणात प्रत्येक जिल्ह्यात जातीनिहाय जनगणना परिषद घेण्याचा निर्णय भारतीय कम्युनिस्ट पक्षानं राज्य काउन्सिलच्या बैठकीत पहिल्या दिवशी घेतलेला आहे जातीय राजकारणामुळे जनतेचे मूलभूत प्रश्न मागे पडत आहेत त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या जमीन पाणी वीज रेशन पेन्शन शिक्षण आरोग्य सामुदायिक आरोग्य सामाजिक सुरक्षितता किमान वेतन सेवा सुरक्षा घरकुल भूमिहीनांना जमीन निराधार लोकांना अनुदान अशा जनतेच्या विविध प्रश्नांवर सरकारला धारेवर धरण्यासाठी सोळा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान राज्यात मोहीम राबवण्यात येणार आहे रा त्याचं नियोजन देखील यावेळी करण्यात आलेलं आहे राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी शाखावार तालुकावार बैठका मेळावे आणि धरणे पत्रकांचे वाटप जत्थे चर्चासत्र या माध्यमातून सतत पंधरा दिवस विविध प्रश्नांवर आवाज उठवला जाणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे भालचंद्र कांगो सुभाष लांडे आणि राजू देसले यांनी याबाबतची सविस्तर माहिती दिलेली आहे या, या बैठकीमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रात विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुका आणि पक्षाने लढवण्याच्या जागा या संदर्भात चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या विविध प्रश्नांसंदर्भात काही चर्चा होऊन काही निर्णय घेण्यात आलेले आहेत उदाहरणार्थ राजश्री शाहू महाराजांची दीडशेवी जयंती सव्वीस जुलैपासून सुरू होणार आहे आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती एक ऑगस्ट रोजी आहे म्हणून एक ऑगस्टपासून आम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामधली सध्याची जी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष निर्माण करण्याची एक चुकीची पद्धत निर्माण झालेली आहे त्याला त्याच्यावरती तोडगा म्हणून जात निहाय जनगणना करावी आणि सर्वोच्च न्यायालयाचं पन्नास टक्के जे मर्यादा बंधन टाकलेलं आहे राखीव जागांवर ते उठवावं या दोन मागणीसाठी या परिषदा घेणार आहोत आणि राज्यव्यापी परिषद कोल्हापूरला होण्याचा घेण्याचा आमचा निर्णय आहे त्याची तारीख नंतर आम्ही ठरवणार आहोत त्याचबरोबर सरकारच्या अनेक जुन्या योजना होत्या उदाहरणार्थ निराधार पेन्शन योजना वृद्धकाल पेन्शन योजना ह्या सगळ्या अनेक योजनांमध्ये जो निधी द्यायला पाहिजे तो सरकार देत नाही आणि त्यामुळे लोक फिट चक्कर मारत राहतात परंतु पैसे काही मिळत नाही म्हणून पंधरा ऑगस्टपासून या सगळ्या वेगवेगळ्या आर्थिक प्रश्नांनी तंग झालेल्या लोकांना महागाई विरोधी आणि या सगळ्या प्रश्नांना एकत्र घेऊन आम्ही सगळ्या जनतेपर्यंत पोहोचून तीस ऑगस्ट रोजी राज्यभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये या आर्थिक प्रश्नांवर आंदोलन करण्याचाही निर्णय घेतलेला भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या महाराष्ट्र राज्य काउन्सिलची दोन दिवसीय बैठक नाशिक या ठिकाणी सुरू आहे या बैठकीमध्ये प्रामुख्यानं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संबंधाने आम्ही सविस्तर चर्चा केलेली आहे महाराष्ट्रामध्ये कोणते मतदारसंघ विधानसभेचे कम्युनिस्ट पक्ष लढू इच्छितो याचीसुद्धा तयारी आम्ही करणार आहोत त्याचबरोबर हे जे मतदारसंघ आहेत या मतदारसंघाबाबत महाविकास आघाडीच्याबरोबर चर्चा सुद्धा चर्चा करावी असंसुद्धा मत राज्य कौन्सिलमध्ये अनेक सदस्यांनी व्यक्त केलेलं आहे उद्या त्याची स सविस्तर मान्य होईल आणि लोकसभेच्या निवडणुकीला ज्याप्रमाणे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी यांच्याबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्षाने काम करून महाराष्ट्रामध्ये एकतीस खासदार इंडिया आणि महाविकास आघाडीचे निवडून आले त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी आणि सर्व आम्ही डावे पक्ष भारतीय कम्युनिस्ट पक्षासह यांचे जास्तीत जास्त आमदार निवडून यावेत आणि महायुतीचं सरकार जाऊन महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात यावं यासाठी सुद्धा माधे महाविकास आघाडीने सर्व आमच्यासह सर्व पक्षांना बरोबर घेऊन बर एकजूट करून ही निवडणूक लढवावी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची तीन दिवसाची राज्य काउन्सिलची बैठक या ठिकाणी सुरू आहे या बैठकीमध्ये सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीची चर्चा त्याचप्रमाणे जातनिहाय जनगणनेच्या बाबतीतलं आंदोलन आणि आर्थिक प्रश्नावरचं आंदोलन या प्रश्नावरती निर्णय घेऊन येणाऱ्या काळात कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सर्व प्रश्नावरती आंदोलनाची भूमिका घेत आलेली आहे त्याचप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा महाविकास आघाडी इंडिया आघाडीच्या सुद्धा करणार आहोत आणि महाराष्ट्रात जे आमच्या जिल्हा जिल्ह्यातून आलेले जे प्रस्ताव आहेत जवळपास सतरा प्रस्ताव या ठिकाणी आलेले आहेत त्या सुद्धा चर्चा सुरू आहे नाशिक पूर्वमधू म मतदारसंघातून सुद्धा एक प्रस्ताव नाशिक जिल्ह्याच्या कमिटीच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे येणाऱ्या काळात या सर्व गोष्टींचा उद्या होणाऱ्या संपन्न होणाऱ्या याच्यामध्ये ठरावाच्या आम्ही अंतिम निर्णय जाहीर करणार आहोत पक्षाच्या महाराष्ट्र राज्य काउन्सिलच्या दोन दिवसीय बैठकीला पक्षाचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर भालचंद्र कांगोळ यांच्या प्रमुख उपस्थित नाशिक येथे प्रारंभ झाला त्यांनी पक्षाच्या राष्ट्रीय पातळीवरील अहवाल सादर केला तसेच लांडे यांनी पक्षाच्या राज्य पातळीवरील अहवाल सादर केला व्यासपीठावर राज्याचे सेक्रेटरी सुभाष लांडे सहसचिव प्राध्यापक डॉक्टर राम बाहेती राजू देसले श्याम काळे स्मिता पानसरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते संजय परमार नाशिक न्यूज नाशिक